वर्षभरातले 12 महिने चालणारा व्यवसाय आहे.
चालणार
आणि म्हणजे कसं आहे, मग पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, कोणतेही ऋतू असो, सणवार असो, नमकीन जीवनाशी एक निगडीत झालेला आहे.
चालतोच आहे. म्हणजे अगदी हॉटेल असू द्यात, घर असू द्यात, कुठेही लाग
हॉटेल, घर, लग्न समारंभ असू द्या, कोणतं छोटे मोठे कार्यक्रम असू द्या, याच्याशिवाय पर्यायच नाही.
पर्यायच नाही.
सर, हे मशीन ऑलराऊंडर मशीन आहे.
अच्छा,
ह्याचं आम्ही टोपण नाव ठेवलं होतं ऑलराऊंडर मशीन, कारण की ह्याच्यात तुम्ही कुरकुरेला मसाला देऊ शकता, तुम्ही फरसाणला मसाला देऊ शकता, कोणत्याही आयटमला तुम्ही मसाला ह्याच्यात एकदम अप्रोप्रिएट देऊ शकता.
ऑलराऊंडर. हा. हम्म. हम्म. म्हणजे ज्याला आपण सगळ्या युनिटचा आत्मा म्हणू शकतो याला.
बिलकुल.
नाही नाही, आता मला सांगा की व्यवसायात आता तरुण तर व्यवसायाकडे फक्त नोकरीच्याच मागे लागलेत.
हम्म.
आता मी रिटायर होऊन सुद्धा व्यवसायामध्ये येतो, ह्याचा अर्थ व्यवसायाला चान्स आहे, प्रगती करता येते याच्यामध्ये. मग तरुणांनी काय हरकत आहे करायला? थोडं बहुत नुकसान झालं तरी सहन करावं लागतं.
हम्म. अच्छा.
कारण कसं आहे, काही गोष्टी अभ्यास करून चालत नाही, अनुभवाने हे करावं लागतं.
हम्म. अगदी बरोबर.
अनुभव घेता घेता थोडं नुकसान होतं, झालं तरी डगमगून जायचं नाही, पुढे अजून नेटानं काम केलं पाहिजे.
अच्छा. हम्म.
हे नुकसान झालं तर का झालं, मग त्याच्यामध्ये काय चुका झाल्या त्या आपल्याला काय दुरुस्त करायच्या आहेत, ह्या गोष्टी केल्यामुळे आपण सक्सेस आहोत.
वा, बरोबर. मित्रांनो, महाराष्ट्रभरामध्ये अनेक तरुण असतील, आपल्या घरातील माता भगिनी असतील किंवा रिटायर्ड पर्सन असेल, प्रत्येक जण एका नवीन व्यवसायाच्या शोधात आहे आणि बाहेर आता जॉबची संख्या कमी आहे. जे युवक आता नव्याने व्यवसायात येऊ इच्छितात त्यांच्यासाठी असे काही व्यवसाय आपण आता घेऊन आलेलो आहोत. आणि आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे नांदेड जिल्ह्यातील कृष्णूर MIDC आणि या ठिकाणी जर आता तुम्ही पाहिलं तर वर्षभर मागणी असणारे प्रोडक्ट बनवले जातात इन हाऊस. आता तुम्ही जर माझ्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी फरसाण पॅकिंग चालू आहे, जे की नमकीनमध्ये जे काही प्रकारचे प्रोडक्ट येतात, जसं की आता फरसाण असेल, वेफर्स असेल, कुरकुरे असतील, म्हणजे पूर्ण प्रोसेस इथे इन हाऊस केली जाते. अगदी डाळीपासून त्याला लागणारे मसाले असतील. आणि आत्ता नव्याने मार्केटमध्ये असे काही प्रोडक्ट नव्याने येत आहेत, जसे की कांद्यापासून डिहायड्रेट केलेली पावडर असेल, टोमॅटोची पावडर असेल, असे काही प्रोडक्ट या ठिकाणी बनवले जातात. म्हणजे जवळपास 20 ते 25 प्रोडक्ट या ठिकाणी बनवले जातात आणि सबंध महाराष्ट्रभरामध्ये अनेक ठिकाणी ते विकले जातात. तर आता याच्यामधला तुम्ही कुठलाही एक व्यवसाय जरी आपल्या घरी निवडला आणि हे व्यवसाय असे आहेत की तुम्ही अगदी तुमच्या घरातून करू शकतात, गावातून करू शकतात आणि शहरातून पण करू शकतात. त्यामुळे आता आपण पूर्णपणे या संदर्भात सविस्तर अशी चर्चा आता आपण या ठिकाणी करणार आहोत.
माझं नाव विजयकुमार नरसिंगराव भोळे पाटील.
अच्छा, बर सर, आता तसा विचार केला तर तुम्ही आता शिक्षक होतात, पण तुम्ही आता हा व्यवसाय निवडला, काय कारण आहे सर या पाठीमागे?
हो, हां. तर या पाठीमागे हेच कारण आहे की आपण काहीतरी केलं पाहिजे.
हम्म,
आतापर्यंत शिक्षकी पेशामध्ये 30 वर्ष घालवलो, आता त्याच्यानंतरही आपण काही केलं पाहिजे.
हम्म,
आणि विशेष म्हणजे कसं आहे की या करण्याचा मागचा उद्देश म्हणजे तरुणांना प्रोत्साहन मिळावं आणि जास्तीत जास्त तरुण शिक्षक त्या नोकरीच्या मागे न लागता व्यवसायात कसे आले पाहिजे त्याच्यासाठी म्हणून हा मी व्यवसाय निवडलेला आहे.
हम्म. अच्छा. हम्म,
आणि तो आपण नेटीने चालवतो आहोत असं आहे.
जवळपास 30 ते 40 वर्ष तुम्ही नोकरी केली असेल तर तुमचा अनुभव होता नोकरीमधला आणि आता तुम्ही या व्यवसायात आलाय, काय फरक जाणवतो सर तुम्हाला?
हा. आता ते वेगळं आहे, ते आपण हे थोडंसं वेगळं आहे. आता याच्यामध्ये कसं आहे की आपण काय काय करू शकतो, आपल्यामध्ये काय गुणवत्ता आहे, आपण लोकांपर्यंत कशा पद्धतीने जाऊ शकतो, हा वेगळा प्रकार आहे. तिकडे काय होतं की जे मुलांना शिकवणे आणि मुलांना घडवणे, आणि आता इथं कसं आहे की हे याच्यात काय नाविन्य आणता येईल, आणि हे लोकांसमोर कसं प्रेझेंट करता येईल, दाखवता येईल.
बस. आताचा जो तरुण आहे जास्त जॉबला प्राधान्य देतात, कारण तिथं त्यांना सुरक्षित फील होतं थोडं जरा, आणि व्यवसायाचा जर विचार केला अप डाऊन असतात, त्यामुळे व्यवसायात येण्यासाठी शक्यतो भीतात लोक.
हां हां हां.
तर मला हे सांगायचं की याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आता मला सांगा की व्यवसायात आता तरुण तर व्यवसायाकडे फक्त नोकरीच्याच मागे लागलेत. आता मी रिटायर होऊन सुद्धा व्यवसायामध्ये येतो, ह्याचा अर्थ व्यवसायाला चान्स आहे, प्रगती करता येते याच्यामध्ये. मग तरुणांनी काय हरकत आहे करायला, हा एक भाग आहे. म्हणून त्याच्यासाठी हा मुद्दा मी व्यवसाय काहीतरी केलं पाहिजे. आपण अजून पूर्ण काही थकलो नाहीत, करू शकतो काम, म्हणून हा व्यवसाय मी निवडलेला आहे आणि तो करतो आहोत.
अच्छा, बरं. आता तुम्ही तर हा व्यवसाय निवडलाय, मला एक दुसरं विचारायचं आहे की व्यवसाय तुम्ही निवडलाय, आता मार्केटचा जर विचार केला तुम्हाला व्यवसायातच यायचंय तर आणखी भरपूर सारे व्यवसाय आहेत, पण नमकीन प्रोडक्ट या पाठीमागचं कारण काय?
आता हा व्यवसाय कसा आहे की हा वर्षभरातले 12 महिने चालणारा व्यवसाय आहे.
चालणारा व्यवसाय
आणि म्हणजे कसं आहे, मग पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, कोणतेही ऋतू असो, सणवार असो, नमकीन जीवनाशी एक निगडीत झालेला आहे.
चालतोच आहे, अगदी बरोबर.
त्याच्यामुळे हा व्यवसाय मी निवडलेला आहे. समजा हॉटेल, घर, लग्न समारंभ असू द्या, कोणतं छोटे मोठे कार्यक्रम असू द्या, याच्याशिवाय पर्यायच नाही.
म्हणजे अगदी हॉटेल असू द्यात, घर असू द्यात, कुठेही लागतं, पर्यायच नाही. आता तर जेवणासोबत नमकीन नाही असं क्वचित आपल्याला आढळतं, त्यामुळे घरोघर याची गरज आहे.
हा, बरेच आता लहान मुलांपासून तर वृद्ध माणसापर्यंत, म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांना आवडणारा हा नमकीन पदार्थ आहे.
बरोबर. अच्छा, बरोबर
आणि वरचेवर दिवसेंदिवस हा पॉप्युलर होत चाललेला आहे.
बरोबर.
मग ते वेफरमध्ये प्रसिद्ध होत चाललेला आहे.
म्हणजे कमाल ही आहे सर, नमकीनमध्ये जिथे माणसाला एक प्रोडक्ट तयार करणं शक्य होत नाही आणि सकाळपासून बघतोय सर 20 ते 25 प्रकारचे प्रोडक्ट, हे कसं शक्य झालं? काय काय प्रकारचे प्रोडक्ट बनवतात?
आता याच्यामध्ये नमकीनमध्ये आपल्याला आता मक्का पोहापासून, त्याच्यानंतर बारीक शेव आहे, रतलामी शेव आहे, घाटिया आहे, चंपाकली शेव आहे, पापडी आहे, हे असे सगळं प्रकार चालते आणि हे सगळेच प्रकार आम्ही करतोच समजा.
अच्छा, बरोबर. आता मी ते फरसान पॅकिंग आपल्याकडे चालू आहे, आता महिला मंडळाची फरसान पॅकिंग चालू आहे, ज्या मिक्स करताना आपण जो व्हिडिओ घेतला सर, त्याच्यामध्ये आता फरसान तयार करताना काय काय टाकले सर तुम्ही त्याच्यामध्ये क्वालिटीसाठी?
हा, चालू आहे. हा, आता याच्यामध्ये कसं आहे की फरसाण करताना काही मोजकं टाकावं लागतं मध्ये, त्याच्यानंतर मग चव येण्यासाठी म्हणून मग काही मिरचू असेल, त्याच्यानंतर जिरा पावडर आहे, अजून मसाला आहे, असं सगळे प्रकार करून मग त्याच्यामध्ये चव आणण्यासाठी आपल्याला टाकावं लागतं सगळं.
हां, बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे. आता ते कुरकुऱ्याचं आपण पाहिलं सर, आता कुरकुरेचे इन हाऊस सगळी प्रोसेस आपण या ठिकाणी शूट केलेली, तर मला सांगा सर, कुरकुऱ्यामध्ये किती फ्लेवर आहे?
हां, हां हां. कुरकुरेमध्ये 2-3 फ्लेवर आहेत सर आपल्याकडे. एक खट्टा मिठा आहे, एक टमाटा टँगो आहे आणि असं 2-3 प्रकार आहेत समजा.
अच्छा, बरं.
चालेल.
कुरकुऱ्यामध्ये 4-5 आहेत म्हणायचं प्रकार.
हां, 4 एक प्रकार आहे.
आणि फरसान जे आहे आता सर, त्याच्यामध्ये मला थोडं विशेष वेगळे पण वाटतंय की काय आपल्या फरसाणचं वैशिष्ट्य आहे की ज्याच्यामुळे आता याला मार्केटमध्ये मागणी आहे सर?
हां. आता याच्यामध्ये वैशिष्ट्य आहे की जे मिक्सर आहे आपल्याला हे फरसाण, की या मिक्सरमध्ये जे लोक काय करतात की ज्या गोष्टी नाही टाकत महाग होईल म्हणून, ते आपण काय करतो सर्व वस्तू टाकतो त्याच्यामध्ये, मग त्याच्यासाठी चव येते त्याला आणि चव आल्यानंतर मागणी आपोआपच वाढतं.
हम्म, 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 हम्म. अच्छा, मागणी आपोआपच वाढते. क्वालिटी महत्वाची आहे, गुणवत्ता असेल तर लोक घरी घेऊन येतील.
असं आहे. हा, गुणवत्ता महत्वाची आहे. हां, हो, असं आहे.
बरं, दुसरा एक महत्वाचा सर विषय आहे की आपण ज्याला म्हणतो मागणी, कारण मागणी असलं तर प्रोडक्ट वर्षभर मागणी असणार प्रोडक्ट आपण निवडतो, जसं तुम्ही सांगितलं.
हो हो.
तर आता हा तुमचा पारंपरिक व्यवसाय होता का तुम्ही नव्याने उभा केलेला आहे व्यवसाय?
नाही, नव्यानं उभा केलेला व्यवसाय आहे हा, एक पारंपरिक काहीच नाही.
पूर्णपणे नव्याने उभा केला.
आम्ही याच्यामध्ये एकदम नवीन आहोत आणि नवीन म्हणजे काय की अनुभव घेतलो तर आम्ही बघितलं, सर्व अभ्यास केलो त्याच्यावर, मग अभ्यास करून हा व्यवसाय निवडलो आणि तो पुढे चालू ठेवलेला आहे.
बरोबर. हा प्रश्न विचारण्यामागचं तुम्हाला एक कारण आहे की व्यवसायात आपण येत असताना त्याचं प्रशिक्षण आवश्यक आहे, त्यातले बारकावे समजणे आवश्यक आहे, तेव्हा कुठेतरी तो व्यवसाय एक्सपांड होतो, मोठा होतो कुठे, किंवा त्याच्यामधले लॉसेस आपल्याला कळतात. हा व्यवसायातल्या मूलभूत बाबी आहे, ते आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. तर असे तुम्हाला सुरुवातीचे काही आव्हानं किंवा
हा, सुरुवातीला काही नुकसानही झालेलं आहे, थोडं बहुत नुकसान झालं तरी सहन करावं लागतं.
अच्छा.
कारण कसं आहे, काही गोष्टी अभ्यास करून चालत नाही, अनुभवाने हे करावं लागतं.
अगदी बरोबर.
अनुभव घेता घेता थोडं नुकसान होतं, झालं तरी डगमगून जायचं नाही, पुढे अजून नेटानं काम केलं पाहिजे.
अच्छा. हम्म, हम्म.
हे नुकसान झालं तर का झालं, बिघडलं तर का बिघडलं, ह्याच्यावर चिंतन केलं.
वा. हम्म, हम्म, हम्म.
मग काही चांगले झालं का, चांगले झालं तर का चांगले झाले बुवा, मग आता याच्यामध्ये आणखी काही चांगलं करता येईल का, हा एक वैशिष्ट्य केलं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या अनुभवातून.
हा. हे खरं म्हणजे फक्त अनुभवातून उभा राहिले, भले तुमचे 4-5 वर्ष गेले असेल इकडे.
हां, थोडं नाही तसं, हां, तसं अभ्यास केलो तर आम्ही, तसं वाचन त्याच्यावर हे केलं, मनन चिंतन केलं, परंतु अनुभव सगळ्यात महत्वाचा आहे.
अगदी बरोबर.
अनुभव हाच गुरु म्हणतात की नाही, हे एकदम खरं आहे समजा, असं आहे.
हो, हो, हो. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हां.
तर तुमचा व्यवसाय आता उत्तम तर चाललाच आहे. मला एक सांगा की ज्याला आपण, मी तुम्हाला विचारलं की मागणी, तर आता कुठे कुठे मागणी सर?
आता याची जी मागणी आहे सर की साधारणतः आता बरेच हॉटेलवाले आहेत ते रेडीमेड घेऊ लागले.
हम्म.
ते कन्फेक्शनरीवाले आहेत तिकडं जातं. त्याच्यानंतर जे फेरीवाले आहेत, फेरीवाले सुद्धा घेऊन आपल्याकडे घेऊन त्यांनी खेडोपाडी ग्रामीण भागामध्ये विकतात. ते मग कुरकुरा असेल, शेवभुजिया असेल, ग्रीन मटर असेल, हे असं सगळे गोष्टी आहेत. ते काही फेरीवाले नेतात, काही आपल्याकडून इथून घेऊन जातात, काही दुकानदार घेऊन जातात समजा, काही आपण सप्लाय करत असतो त्यांना, असं आहे.
बरोबर आहे. आता हे असंख्य प्रोडक्ट तयार करत असताना तुमच्याकडे स्वयंचलित अनेक यंत्र आहेत सर, ज्या माध्यमातून तुम्हाला कमी कामगारामध्ये ते प्रोडक्ट करणं शक्य होते.
हां हां हां
आता मी पाहिलं बऱ्याच प्रकारच्या तुमच्याकडे मशिनरी, त्यामुळे तुम्हाला कमी वेळेत अधिकचं काम करणं शक्य होतं.
हां हां, मशिनरीमुळे तर शक्य आहे सर.
अगदी बरोबर आहे.
हां, मनुष्यबळ कमी, मशिनरी जास्त, मशिनरी जास्त, त्याच्यामुळे हे उत्पादन क्षमता वाढली.
मनुष्यबळ कमी आणि मशिनरी जास्त, बरोबर. उत्पादन क्षमता वाढली.
हां,
इथपर्यंत येण्यासाठी किती वर्ष लागली सर?
आता एक वर्ष लागलं सर. मग सुरुवातीला रोस्टरपासून चालू केलं तेव्हा मला वाटते आपलं एक व्हिडिओ झालेला आहे त्याच्यामध्ये.
झालेला आहे.
<laughs> आणि मग त्या रोस्टरपासून त्याच्यात 10-15 प्रकार आज सुद्धा काढतो आणि काही फेरीवाले वगैरे अजून ते घेऊन जातात, ते आपल्याला बघायला भेटतील ते आपल्याला त्याच्यातले प्रोडक्ट. मग आता हे करता करता आणखी काहीतरी वाढवलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ह्या नमकीनच्या व्यवसाय त्याला संगतच आहे.
बरोबर बरोबर आहे.
हां, तर मग त्याच पद्धतीने ह्याला वाढवलं असं आहे.
संगतच आहे व्यवसाय. अगदी बरोबर.
आणि आता ह्याच्यामध्ये हे कसं आहे की हे मी माझी इच्छा होती रोस्टरच्या ह्याच्यावर हे करायचे. मग माझा मुलगा जो आहे तो मुलगा काय केला की म्हणलं पप्पा आपण हे वाढवू, आपण ह्याला त्याने हे करू, आणि ह्याच्यातलं जास्तीत जास्त तोच बघतो हे, असं आहे.
हा बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. कारण आता नवीन युवक आहे, त्यांच्या नवीन संकल्पना आहेत, नवीन आयडिया आहेत.
हा, त्याच्या कल्पनेतून संकल्पनेतून त्याच्या, तर म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही, त्या पद्धतीने अशा पद्धतीने करतो.
अगदी बरोबर आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्ही या ठिकाणी लक्षात घेऊ शकता की मागच्या वर्षी याच वेळेस आपण बोले सरांसोबत एक व्हिडिओ बनवला आणि त्यावेळेस व्हिडिओ बनवत असताना तुम्हाला मला सांगताना आनंद होतोय की फक्त आपल्याकडे एक रोस्टर मशीन होती आणि तोही त्या ठिकाणी डेमो चालू होता. हे भविष्यात युनिट उभा राहील नाही राहील हे कुणालाही माहीत नव्हतं. म्हणजे फक्त एक वर्षानंतर जर आलो तर 20-25 प्रकारचे प्रोडक्ट या ठिकाणी उभा राहिले. म्हणजे व्यवसाय करण्यासाठी तुमचं वय असेल, शिक्षण असेल, मॅटर करत नाही. तुमची इच्छाशक्ती किती प्रबळ आहे हे व्यवसाय करण्यासाठी मॅटर करते. मला बोले सरांकडं पाहिल्यानंतर ते लक्षात येतं. आता मला सर सांगा, हे जे इन हाऊस तुम्ही जे काय सगळे प्रोडक्ट बनवतात ते कसे बनवले जातात आणि याच्यासाठी कुठल्या कुठल्या मशिनरीची आवश्यकता आहे ते वेळेस एक वेळेस आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हा, तर मी सांगण्यापेक्षा माझ्या मुलाकडून जर विचारलात तर तो ते सविस्तर अजून त्याच्यामध्ये डीपमध्ये सांगेल.
हां, अगदी बरोबर. म्हणजे नॉलेज त्यांना जास्त मिळेल.
तर हा, त्याला जास्त आहे आणि त्याच्याकडून आपण त्या विचारून घेऊया आपण काय.
चला, नक्कीच सर. तर प्रेक्षकांना, आता हे जे काय प्रोडक्ट बनते आपण ते आता कुठल्या मशिनरी यासाठी आवश्यक आहे ते पूर्णपणे जाणून घेणार.
हे आपलं पोटॅटो ग्राइंडरची दुसरी मशीन आहे. यात आपण आलूचे छिलके कमी वेळात खूप जास्त प्रमाणात काढू शकतो. तुम्हाला समोर हे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि ह्याच्यानंतर हे एक मशीन आहे, ह्याचं नाव आहे पोटॅटो स्लायसर.
या स्लायसरमध्ये असं आहे की आपण वरून आलू टाकलो, जे ग्राइंडरमधून काढलेले आलू या स्लायसरमध्ये टाकलो तर एका सेकंदात तो सगळे स्लाइस बनवून टाकेल. आपण स्वतः ह्याच्यात डाळ बनवतो, डाळीपासून बेसन बनवतो, बेसनपासून फरसाण बनवतो.
अच्छा, म्हणजे डाळी फरसाणासाठी जो कच्चा माल आहे, पहिला तर डाळ, तो याच्यामध्ये आपण या डाळ मिलमधून अगोदर पीठ तयार करतो.
हा, कच्चा माल बिलकुल याच्यातून आपण ग्राइंड करून घेतो.
हा हा, अच्छा.
जे काही डाळी आहेत आपले, हरभरा डाळ, तूर डाळ, चणा डाळ, आपण सगळे स्वतःच बनवतो.
आता त्याच्यानंतर सर ही मशीन मी पाहतोय, हिचा काय उपयोग आहे आणि कशासाठी नेमका आता ही मशीन?
सर, ही मशीन आहे फ्रायर मशीन. हे जे तुम्ही बाहेर बघितलात फरसाण मशीन डायवाली आपली, ते इथं असते.
हा हा,
आता काम आपलं आज छोटं होतं म्हणून ते तिकडं नेऊन आपण काम केलं.
अच्छा, हा
ते हमेशा इथं असते आपली फरसाणची मशीन.
हा,
ते इथं आपल्याला जास्त प्रमाणात आणि फास्ट काम करायचं असेल तर हे फ्रायर त्याच्यासाठी उपयोगी.
अच्छा, बरं. म्हणजे ते अगदी कमी कामासाठी किंवा कमी कुणाची ऑर्डर असेल तर त्यासाठी ते आवश्यक आहे.
हा हा, बिलकुल बिलकुल
जास्तीची ऑर्डर असेल किंवा जास्तीची मागणी असेल तर त्यासाठी आपले हे फ्रायर.
ह्याच्यासाठी. आणि फास्ट काम होते सर ह्याच्यात. हे असते इलेक्ट्रिसिटीवर आपल्या.
काय काय निघू शकतो याच्यामधून?
ह्याच्यात तुम्ही फ्राय आयटम्समध्ये काहीही काढू शकतात.
काही टाका.
तुम्ही फरसाण काढू शकतात, वेफर काढू शकतात, तुम्ही कुरकुरे फ्राय करू शकतात आणि फ्रायम्स आयटम काहीही काढू शकतात.
बरोबर बरोबर. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, आपण आता जसं भोले सरांकडून जी काही माहिती जाणून घेतली, त्याच्यानंतर मशिनरीची माहिती आपण का घेतोय, बहुतेक युनिटमध्ये अशा प्रकारची माहिती कुठेही सांगितली जात नाही, परंतु आता या ठिकाणी सर आपल्याला ही पूर्णपणे माहिती सांगते. ज्यांना कुणाला अशा प्रकारचा सेटअप उभा करायचा, अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा आपल्या गावगाड्यात, आपल्या शहरात, त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ही माहिती असणार आहे. कारण अगदी आपण ए पासून झेड पर्यंत माहिती सांगत आहोत. त्यासाठी अत्यावश्यक असणाऱ्या मशिनरी त्या कशा चालवायच्या, काय काय लागते, त्यासाठी ही डिटेलमध्ये माहिती घेण्याचा आपण आज या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आता आपण फ्रायर पर्यंत आलेलो आहोत, याच्यानंतर कुठल्या मशिनरी आवश्यक आहेत या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. चला सर, आता पुढे पाहूया.
चला, हे मशीन आहे आपली मल्ली मशीन, जे की आटा तयार करते, जे की पीठ तयार करते, बेसिकली पीठ तयार करते.
पीठ तयार करते.
तुम्ही ह्याच्यात फरसाणसाठी तुमचं जे मिश्रण आहे तुम्ही ह्याच्यात टाकायचे, बटन दाबायचं, सगळं इलेक्ट्रिक आहे.
बरोबर.
2 मिनिटात तुम्हाला 20 किलो पीठ तयार करून मिळेल.
ऑटोमॅटिक तयार होणार. 20 किलोची कॅपॅसिटी याची, फक्त 2 मिनिटं, म्हणजे मनुष्यबळ कमी.
2 मिनिटात, फक्त 2 मिनिटात. मॅन पॉवर कमी, कमी लेबरमध्ये जास्त काम.
हा, वा छान. म्हणजे याच्यामध्ये पीठ मळण्याचं आपण काम करू शकतो.
हो सर.
अच्छा, चला पुढे.
सर, ही आपली आहे हायड्रा मशीन, जे की ही पण मोटरसोबत येते. आपल्या सगळी मशीन टॉप क्वालिटीच्या मोटरसोबत अटॅच्ड आहेत. आणि ह्या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे की तुमच्या कोणत्याही प्रोडक्टमध्ये, ते नमकीनचा असो किंवा फ्रायम्सचा असो किंवा तुमचे कुरकुरे असतील फ्राय केलेले, तर ते ह्याच्यात टाकायचे आणि बटन लावायचं. हे ज्या प्रोडक्टमध्ये तुमच्या मालामध्ये जे एक्सेस ऑइल आहे ते सगळं काढून टाकते.
अच्छा, म्हणजे जास्तीचं ऑइल ज्या प्रोडक्टमध्ये त्याचं ऑइल कमी करण्याचं काम हे करते.
जी हां, हो सर,
म्हणजे जे काही नमकीनमध्ये शेव असेल, फरसाण असेल, काही असू द्या, त्याच्यामधलं ऑइल कमी करण्याचं काम करते.
काहीही असेल, काहीही असेल, हे जर इलेक्ट्रिसिटीनं ह्याचं ॲक्स गोल फिरते हे आणि स्पीडमध्ये जे फिरते आणि खाली ह्याला पाईप दिलेला आहे.
अच्छा, तिकडून वेस्ट जे ऑइल आहे बाहेर येते.
हा, जे ऑइल जास्त झाले, जास्त प्रमाणात गेले आपल्या फरसांमध्ये किंवा कोणत्याही आयटम्समध्ये, तर ते बाहेर काढते तिथून.
जास्त झालं. अच्छा.
ते ऑइल आपल्याला आपले दोन फायदे देते. ते ऑइल आपल्याला वापरता येते किंवा त्या ऑइलचा आपण मल्ली मशीनमध्ये वापर करू शकतो.
अच्छा, म्हणजे पीठ मळण्यासाठी जे आपलं थोडंफार ऑइल लागते ते ऑइल आपण तिकडे टाकू शकतो.
पीठ मळण्यासाठी. हो. हो.
आणि सर्वात महत्वाचं एक ऑइली प्रोडक्ट घातक आहेत ते.
ऑइली प्रोडक्ट घातक आहेत आणि कमी तेलाच्या ह्याच्यात आपलं पॅकिंग होऊन जातं.
बरोबर आहे. आता हे जर मशिनरी नसेल तर ते ऑइली प्रोडक्ट तसेच बाहेर पॅक केले जातात.
तसेच होतील आणि त्याचं लाईफ कमी होईल. मूळ कारण एकतर लाईफ कमी होईल, तेल जास्त असल्यावर त्याचं लाईफ कमी होते आणि खर्चही जास्त लागेल.
अच्छा, याच्यामध्ये एक तर खर्च बचत आहे, आरोग्याचं पण हे चांगलं राहणार आहे, म्हणजे 3-4 फायद्याचे आहेत.
हा, बिलकुल सर, बिलकुल बिलकुल. हो.
चला पुढे सर, आता मी या ठिकाणी हे पाहतोय काय प्रकारे म्हणजे काळपट स्वरूपात काहीतरी दिसतोय मला, तर काय नेमकं येते?
सर, हे आपलं टोमॅटोचं प्युरी आपण ड्राय केलेलं आहे. आपण हा, हो सर, हा, हो.
हा, जसं तुम्ही सांगितलं लिक्विड स्वरूपात तुम्ही टोमॅटोची ग्रेव्ही तयार केली, त्याच्यानंतर वाळून हे तयार केले.
आणि ह्याला पॉलिथिनमध्ये आपण पॅक करून ठेवतो, म्हणजे हे आपल्याला 6 महिने तरी विदाऊट आपण पावडर काढता हेही चालते 6 महिन्यापर्यंत.
बरं, याचा उपयोग कुठे आहे सर?
याचा उपयोग आपण स्वतः मसाले तयार करतो, मूळ तिथं आहे आणि आपल्या कुरकुरेमध्ये आहे. आपण स्वतः तयार करतो आणि स्वतःच वापरतो. हा, आपल्यासाठीच.
आपण आपल्यासाठीच करतोय. वा, म्हणजे बाहेर तुम्ही काही विकतच घेत नाही, सगळं इन हाऊस आहे.
नाही, सगळं.
वा, छान. चला पुढे चला. त्याच्यानंतर सर या मशीनचं मला विशेष वैशिष्ट्य वाटतंय, कारण सगळ्या प्रकारचं मिक्स करण्याचं काम हे करते. काय सांगता येईल याच्याबद्दल तुम्हाला आता?
हो सर, हे मशीन ऑलराऊंडर मशीन आहे.
अच्छा,
ह्याचं आम्ही टोपण नाव ठेवलं होतं ऑलराऊंडर मशीन, कारण की ह्याच्यात तुम्ही कुरकुरेला मसाला देऊ शकता, तुम्ही फरसाणला मसाला देऊ शकता, कोणत्याही आयटमला तुम्ही मसाला ह्याच्यात एकदम अप्रोप्रिएट देऊ शकता.
ऑलराऊंडर. हा. म्हणजे ज्याला आपण सगळ्या युनिटचा आत्मा म्हणू शकतो याला, बिलकुल, कारण काम तशा प्रकारचं याचं हे नसेल तर कामच नाहीये.
बिलकुल. हो हो, कामच नाही.
अगदी बरोबर आहे. म्हणजे मसाला देण्याचं काम असेल किंवा मिक्स करण्याचं काम असेल या मशीनच्या माध्यमातून शक्य आहे.
हो, सगळं या मशीनच्या मध्ये.
वा, चला पुढे. आता हे जे पाहतोय सर आपण, हे कुरकुरे तुम्ही या ठिकाणी तयार केला तर मसाला लावला गेले,
हा सर.
कुठल्या प्रकारचे आहेत सर आता हे?
सर, आता हे स्पायसी चिल्ली केलं होतं आज आपण. आणि कुरकुऱ्यामध्ये माझ्याकडे 4 फ्लेवर आहेत, चिप्समध्ये 4 फ्लेवर आहेत आणि बाकी माझ्याकडे सेवभुजी आहे, गणेश मिक्सर आहे, अर्थफीड नावाने ग्रीन पीस आहे, अजून मुगडाळ आहे, भाकरवडीसुद्धा आहे. असे बरेच आयटम आहेत जे वेफर आयटम आहेत 5 रुपयाच्या वेफर्समध्ये.
अच्छा, बर. आता इकडे जर पाहिलं तर याच्यामध्ये काय मसाले वगैरे ठेवले का तुम्ही?
हां सर, हे आपले सगळे मसाले आहेत.
हे आपण घरी तयार करतो का सर?
बिलकुल सर. सर, ह्यातले अर्धे आपण घरी तयार करतो आणि अर्धे जे आपल्या आपण मागून घेतो.
अच्छा, बरं, क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी आता.
बिलकुल सर.
बरोबर. आता त्याच्यानंतर पाहिलं तर पॅकिंग मशीन सर, तर पॅकिंग शिवाय पण कुठलंच काम शक्य नाही.
नाही.
काय सांगताल आता, काय काय पॅकिंग करता याच्यामधून?
सर, हे पॅकिंग मशीन अशी खास आहे का ह्याला तुम्ही 24 तास काम लावा, माणूस थकेल पण मशीन नाही थकणार.
हम्म, हम्म.
कारण की ह्याचं असं एक वैशिष्ट्य आहे की ह्याच्यासोबत येते आपल्याला
नायट्रोजन.
या पाईपमधून मशीनमध्ये नायट्रोजन जाते आणि हे रोल खाली येताना इथून ह्याचं कनेक्शन आहे मागून, नायट्रोजन ह्याच्यात भरल्या जाते आणि नंतर दाब पडून म्हणजे जे एअर टाईट होते ते आणि नंतर बाहेर येते.
हम्म, हम्म, हम्म. बरं, पॅकिंग बद्दल झालं. या ठिकाणी मी हे पाहतो.
सर, हे आपलं रोस्टर मशीनचा माल आहे, जे आपलं आपण ज्या एका मशीननं सुरुवात केलतो मागच्या ऑगस्टमध्ये, तर हे त्याचे प्रोडक्ट्स आहेत.
अच्छा हा
पण हेही काम चालू आहे, असं नाही की हे आहे म्हणून ते काम बंद आहे आपलं.
नाही, नाही. बरं, मूळ पाया आहे आपला, इथूनच सुरुवात झाली.
हेही काम चालू आहे. हो, ते तर आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे हे सगळं बच्चे कंपनीचा मालक आहे.
बिलकुल सर, बिलकुल. आणि हे असं आहे की तुम्ही आता आम्ही ह्याच्यात 5 रुपयाचे वेफर सुद्धा करणार आहोत ह्याच्यात. कटोरी चॅट म्हणजे असे जे वाटी वगैरे चालतात 5 रुपयामध्ये, ते पण करणार आहोत.
अच्छा, वा. आता त्याच्यानंतर परत एक वेळेस मिक्स करण्याची मशीन, आता हिचा काय प्रकार आहे सांगा.
सर, ही मिक्सर मशीन आहे. हे जे आपली लगेच बाजूला पॅनलला लागून कुरकुरे मशीन आहे, तर ही त्याचीच आहे समजा.
म्हणजे पूर्वतयारी.
पूर्वतयारी, बिलकुल.
कुरकुरे जे आपण कच्चे कुरकुरे तयार करतो तळण्याच्या अगोदर, फ्राय करण्याच्या अगोदर, त्यासाठी अत्यावश्यक मटेरियल काय काय सर कुरकुऱ्यासाठी लागते?
बिलकुल. हो. सर, ह्याला लागते आपल्याला टॉप क्वालिटीचं मक्याचं ग्रेड आणि आपलं राईसचं ग्रेड, जे पारबॉइल्ड राईस असते ह्याच्यासाठी एक वेगळं राईस लागते.
ते मिक्स करून याच्यामध्ये घ्यायचं.
हा, जे की फक्त कुरकुरेसाठीच असते ते.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते आपण टॉप क्वालिटीचे आणतो आणि ते दोन्ही मिक्स करून विदाऊट केमिकल, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह.
त्याच्यानंतर आता ही सर्वात महत्वाची मशीन या युनिटची. त्याच्यानंतर सर हिचं काय प्रावधान आहे या मशीनचं सांगा सर.
सर, जे आपलं मिक्सर मशीनमध्ये आपण जे पीठ तयार करतो त्याचं, जे की आपण रॉ मटेरियल तयार करतो 2-3 आयटम्स टाकून, तर त्याच्यानंतर हे हॉपरमध्ये येते, कच्चा माल हॉपरमध्ये येते.
इथे टाकायचं.
मग हॉपरमधून मशीनच्या माध्यमानं खाली येते, इथून या ग्लासमधून खाली येते. आणि तिकडे 5 HPची मोटर आहे, इकडं आपली 25 HPची पॉवरफुल मोटर आहे, जे पॉवर प्रोड्यूस करून दोन्हीकडं ह्यांना फ्रिक्शन तयार होते. मग आणि त्या फ्रिक्शनच्या माध्यमातून आपले कुरकुरे तयार होतात.
अच्छा, मग ते इथून खाली येतात कुरकुरे.
जी हो सर. इथून आपले कुरकुरे निघतील. हे असं गेट बंद होते याचं.
हा, इथून आल्याच्या नंतर डायरेक्ट फ्राय करायला मग.
इथून आल्यावर फ्राय करायला.
मग फ्राय केल्याच्या नंतर
आपण कुरकुऱ्याला आपले हे वैशिष्ट्य आहे आपलं की आपण कुरकुरे आपण रोस्ट करू शकतो किंवा फ्राय करू शकतो, दोन्ही करू शकतो.
दोन्ही करू शकतो. अच्छा.
आणि आपल्याकडे रोस्टर पण आहे आणि फ्रायर पण आहे.
आता मागणी कशाला आहे सर जास्त?
मागणी सर मार्केटच्या हिशोबाने आहे.
काही मार्केटमध्ये रोस्ट केलेले चालतात, काही मार्केटमध्ये फ्राय केलेले चालतात.
आता ही सगळी माहिती तुम्ही दिली, आपल्या प्रेक्षकांना समजली असेल, परंतु ज्याच्यासाठी आपण पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो, अगदी म्हणजे महाराष्ट्रातील एकही जिल्हा नसेल, गाव नसेल जिथं आपल्याला त्यांनी बोलवलं ना आपण तिथं गेलो नाही. एकच उद्देश आहे उद्योग भरारी परिवाराचा की गावखेड्यातल्या अनेक तरुणांनी, युवकांनी व्यवसाय स्वतःचा सुरू केला पाहिजे. तर त्यांच्यासाठी आपण कशा प्रकारची मदत कराल सर?
सर, सर्वप्रथम सर की ज्यांना कोणाला या व्यवसायात यायचे त्यांचं स्वागतच आहे. आणि जर तुम्ही मदत म्हणलात तर आमच्याने जेवढी मदत होऊ शकते आम्ही तेवढी करतो. जसं की हे माझ्याकडचे रोल मी होलसेल दरात पण आम्ही विक्री करतो रोलची. कारण का तुम्ही नवीन आहात बिझनेसमध्ये, तुम्ही आधी प्रोडक्टचे रोल घ्या, दुसऱ्या ब्रँडच्या नावानं तुमचं स्वतः चालवा आधी, त्याच्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये काय विकू शकतात जास्त ह्याच्यावर फोकस करून तुम्ही तुमचा स्वतःचा ब्रँड तयार करा.
अच्छा, त्यासाठी लागणारं अत्यावश्यक साहित्य तुम्ही त्यांना पुरवणार
आणि होलसेल रेटमध्ये. आणि ह्याच्यानंतर अजून एक वैशिष्ट्य असं आहे की तुमच्याकडे एजन्सी असेल किंवा तुम्ही स्वतः मेहनत करत असाल, गावोगावी स्वतः जात असाल, तुमच्याकडे गाडी असेल तर तुम्ही आमचे हे पाचवाले वेफर जेवढे काही आहेत आमच्या ब्रँडचे ते तुम्ही घेऊन जाऊ शकतो. हे आम्ही तुम्हाला योग्य दरात लावू. तुम्ही समोर ह्याची विक्री करू शकता, तुम्ही होलसेल विक्री करू शकता समोर असं.
तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी म्हणजे एखादा व्यवसाय इतक्या डिटेलमध्ये कुणीही समजावून सांगत नाही. व्यवसायातले काही गुपित असतात ते कोणी बाहेर सांगत नाही. त्यासाठी अत्यावश्यक असणारे मशिनरी, रॉ मटेरियल अगदी सरांनी आपल्याला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्यांना कुणाला अशा प्रकारचा व्यवसाय आपल्या गावात, शहरात जिथे आपण आहात तिथून सुरू करायचा असेल तर सर्व अत्यावश्यक माहिती सर तुम्हाला देतील. त्यासाठी सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्यांना संपर्क करा आणि आपला व्यवसाय आजच सुरू करा.
बिलकुल.
तर थांबूयात मित्रांनो.